नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण क्वार्टाईल डेव्हिएशन म्हणजे चतुर्थक विचलन ही संकल्पना समजून घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण विचलनाची परिमाणामधलं पुढचं जे काही परिमाण आहे ते म्हणजे सरासरी विचलन. आता हे सरासरी विचलन म्हणजेच त्याला meandeviation असं म्हटलं जातं. आता हे meandeviation संकल्पना काय आहे की जेव्हा तुम्ही तुम्हाला जे काही प्राप्तांक मिळत असतात तर ते प्राप्तांक म्हणजे तुम्ही एखादी चाचणी घेतली असेल किंवा प्रश्नावली वगैरे दिली असेल तर त्याच्या माध्यमातून जी काही सांख्यिकीय माहिती मिळत असते, जे प्राप्तांक तुम्हाला मिळत असतात तर ते प्राप्तांक त्या मध्यमानापासून किंवा त्या केंद्रापासून किती दूर आहेत याची गणना करण्यासाठी आपण काय करत असतो, सरासरी विचलन हे काढत असतो. आता आपण एक उदाहरण बघूया की समजा तुम्हाला चोवीस, एकोणतीस, चौतीस असे जे काही आहेत ते प्राप्तांक मिळालेले आहेत. मग आता ह्या प्राप्तांकाचं सरासरी विचलन जर तुम्हाला काढायचं असेल तर पहिली पायरी काय आहे की दिलेले जे काही प्राप्तांक आहेत त्याची आपल्याला काय करायची आहे, सरासरी काढायची आहे. मग आता हे प्राप्तांक आपण मांडलेले आहेत, एकूण प्राप्तांक किती आहेत ते सहा आहेत, म्हणून जे काही दिलेले प्राप्तांक आहेत त्याची आपण बेरीज केली आणि भागिले सहा केले, त्याचं उत्तर काय येतं आहे एकशे ऐंशी भागिले सहा म्हणजेच तुमचा मीन किती आलेला आहे, तीस आलेला आहे. मग आता ह्या मध्यमानापासून हे जे काही प्राप्तांक आहेत ते किती दूरवर पसरलेले आहेत हे आपल्याला शोधण्यासाठी पुढच्या पायरीचा काय करायचा आहे, विचार करायचा आहे. पुन्हा हे प्राप्तांक आपण जसेच्या तसे मांडलेले आहेत आणि आता ह्या दुसऱ्या पायरीमध्ये काय करायचं आहे की जे काही प्राप्तांक जे आहेत तर ते प्राप्तांक मूल्यातून सरासरी मूल्य काय करायचं आहे, वजा करायचं आहे. आता तुमचं सरासरी मूल्य जे काही आहे ते किती आलेलं आहे, तीस आलेलं आहे. आणि आता आपले हे प्राप्तांक जे आहेत चोवीस, त्याच्यातून तीस वजा केलेत, पुन्हा एकोणतीस मधून तीस केलेत, चौतीस मधून तीस वजा केलेत, पुढचा प्राप्तांक अठ्ठावीस, त्याच्या प्राप्तांक नंतर ए छत्तीस, त्याच्यानंतर पुन्हा एकोणतीस, अशा पद्धतीने आपण प्राप्तांक मांडलेत आणि त्याच्यातून जे काही तुमचं सरासरी मूल्य आलं होतं म्हणजे तीस हे मूल्य आलं होतं ते आपण काय केलेलं आहे आता इथे वजा केलेलं आहे. आणि ते वजा केल्यानंतर आता तुम्हाला प्राप्तांक काय काय मिळालेले आहेत, वजा सहा, वजा एक, चार, वजा दोन, सहा, वजा एक अशा प्रकारचे तुम्हाला प्राप्तांक हे मिळालेले आहेत. मिळालेला जो डेटा आहे तो आपल्याला मायनसमध्ये म्हणजे मायनस सहा किंवा अशा पद्धतीचा आपल्याला जो डेटा मिळाला आहे तर इथे वजाचं जे चिन्ह आहे ते आता आपण काय करतो आहोत, इग्नोर करतो आहोत, कारण आपल्याला फक्त मध्यमानापासून त्याचं अंतर किती आहे एवढंच आपल्याला बघायचं आहे. आता तिसरी पायरी जी आहे की हे प्राप्तांक जे आहेत ते मध्यमानापासून किती दूर आहेत ते आता आपल्याला शोधायचं आहे. मग आपल्याला meandeviation जे आहे ते आपल्याला मिळालेला जो डेटा आहे तो किती आलेला आहे, सहा एक चार दोन सहा एक सहा म्हणजे अशा पद्धतीचा डेटा आलेला आहे. त्याला आता भागिले सहा केलेला आहे म्हणजे एकूण अंक किती आहेत ते सहा आहेत, म्हणून त्याची बेरीज आली वीस, वीस भागिले सहा जे तीन पॉईंट तेहतीस असं त्याचं उत्तर आलेलं आहे.
तीन पॉईंट तेहतीस म्हणजे जवळपास तीन. म्हणून जो काही आपल्याला प्राप्तांक मिळालेले होते या प्राप्तांकाचं सरासरी विचलन जे आहे ते किती आलेलं आहे? तीन आलेलं आहे. म्हणजे अतिशय सोपी पद्धत आहे की meandeviation जर तुम्हाला काढायचं असेल तर त्या प्राप्तांकामधून या वेगवेगळ्या टप्प्याने तुम्ही काय करायचं आहे, सरासरी मूल्य जे आहे ते वजा केल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युली कळतं की आपल्याला प्राप्त झालेले जे काही प्राप्तांक आहेत तर ते सरासरीपासून किंवा मध्यमानापासून किती दूरवर पसरलेले आहेत याचा आपल्याला काय करता येतो, अंदाज काढता येतो. अशा रीतीने मित्रांनो आता आपण सरासरी विचलन हे काढण्याची पद्धत जी आहे ती लक्षात घेतली आहे. पुढील पुढील भागात आपण विचलनशीलतेची जी काही परिमाणं आहेत त्यातील पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे प्रमाण विचलन, जे त्याला स्टँडर्ड डेव्हिएशन असं आपण म्हणत असतो. ही संकल्पना नेमकी काय आहे ती आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.